शरद पवारांबाबत अजितदादा आता फारच सॉफ्ट झालेत, त्यामुळेच ते पुन्हा काकांच्या पठ्ठ्यात शिरणार का? त्या पलीकडे जाऊन ते दोघंही वेगवेगळे लढले तरी दोन्ही राष्ट्रवादी नंतर एकत्र येऊन आमदारांचा ट्रिपल डिजिट गाठतील का? अजितदादा सत्तेची वळचण बदलण्याच्या बेतात आहेत का, असे सवाल सध्याचं राजकारण बघता तयार होताना दिसतायत. नेमकं काय आहे हे सगळं प्रकरण समजून घेऊयात बखर लाईव्हच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. दोनच दिवसांपूर्वी अजितदादांनी सुप्रिया सुळे यांच्या विरोधात सुनेत्रा पवारांना बारामतीत उतरवणं ही चूक होती याची कबुली दिली. घरातच राजकारण आणि निवडणुकीची लढाई करायला नको होती असं ते म्हणाले. त्यानंतर त्यांनी ANI या वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत अजितदादांनी बरीच गूढ विधानं केली. पवारांच्या पक्षात परत जाणार का, काका पुतणे एकत्र होणार का, या प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी नो कमेंट्स म्हटलं. त्यामुळे महाराष्ट्रभर अजित पवारांच्या राजकीय खेळीची चर्चा सुरू झाली. त्याआधी अजितदादांनी बारामतीतून आपला रस काढून घेतला. 7-8 वेळा आमदार झाल्यानंतर आपल्याला बारामतीतून निवडणूक लढवण्यात कुठलाही रस उरला नाही असं ते प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हणाले. त्या पाठोपाठ रोहित पवारांनी अजितदादा आपल्या विरोधात कर्जत जामखेड मतदारसंघात येतील असं राजकीय भाकीत करून टाकलं. पण एकूण आज दिवसभर अजितदादा जास्त चर्चेत राहिले. या चर्चेच्या बातम्यांमध्ये अधूनमधून मुख्यमंत्री आणि अजितदादा यांच्यात फायलीवर सही करण्यावरून वाजल्याच्या बातम्याही समोर आल्या, पण त्या खोट्या असल्याचं स्वतः अजितदादांनी स्पष्ट केलं. बाकी मुख्यमंत्री पदासाठी नशीब लागतं. आपल्यापेक्षा ज्युनियर नेते देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, पृथ्वीराज चव्हाण तर दिल्लीतून येऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, उद्धव ठाकरे तर आमदार नसतानाही मुख्यमंत्री झाले, पण आपण मात्र मागे राहिलो असं अजितदादा म्हणाले. पण अशी खंत अजितदादा अनेकदा व्यक्त करतात, त्यात काही नवीन नाहीये. पण अजितदादांनी ANI वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीची मात्र गंभीर चर्चा महाराष्ट्रात सुरू झाली आहे. कारण अजितदादा या मुलाखतीत शरद पवारांबाबत फारच सॉफ्ट बोलले. पवारांवर पंतप्रधान मोदींनी टीका केली, त्यांनी भटकती आत्मा म्हणाले, याविषयी त्यांना काहीशी नाराजी त्यांनी व्यक्त केली. पण पवारांवर कोणी बोललं की वाईट वाटतं, महाराष्ट्रातल्या लोकांनाही ते नकोय, कारण महाराष्ट्रातली जनता पवारांना मोठा नेता मानते, ज्येष्ठ नेता मानते, त्यामुळे आम्ही सगळे त्यांचा आदरच करतो असं अजितदादा म्हणाले. त्यावरच तुम्ही पुन्हा शरद पवारांच्या पक्षात जाणार का असा प्रश्न विचारल्याबरोबर त्यांनी नो कमेंट्स एवढंच उत्तर दिलं. त्यामुळे अजितदादांच्या एकूणच राजकीय भूमिकेविषयी महाराष्ट्रात संशय तयार झालाय. अजितदादा महायुतीकडून लढणार आणि जेवढे आमदार निवडून येतील ते घेऊन पुन्हा शरद पवारांच्या सत्तेच्या वळचणीला निघून जाणार, हा मुख्य संशय महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात सध्या फिरू लागलाय.
तसंही 2019च्या निवडणुकीत उद्धव ठाकरेंनी भाजपवर हा प्रयोग करून पाहिलाच होता. तो 2.5 वर्ष यशस्वी झाला. मोदींच्या नावावर मते मिळवून शिवसेनेचे खासदार आमदार निवडून आणून भाजपाला गंडवून उद्धव ठाकरे स्वतः मुख्यमंत्री होण्यासाठी पवारांच्या वळचणीला गेले. पवारांनी काँग्रेसलाही सत्तेच्या वळचणीला आणून बसवलं. त्यामुळे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि महायुतीत निवडणूक लढवून पहिल्या क्रमांकाचा पक्ष बनून देखील भाजपला विरोधी पक्षात जाऊन बसणं भाग पडलं. भाजपच्या मुसुद्दी राजकारणाचा तो पराभवच होता. पण ठाकरे पवार प्रयोग 2.5 वर्षच टिकला. त्यानंतर फडणवीस शिंदे प्रयोग सुरू झाला. पण या प्रयोगात फडणवीसांनी अजितदादांना ओढलं. अजितदादांनीही सत्तेच्या वळचणीला येऊन बसणं, त्यांनी काकाशी भांडण काढलं. पण त्या भांडणाचा लोकसभा निवडणुकीत अजितदादांचा पक्ष किंवा महायुतीला फारसा काही फायदा झालाच नाही, उलट झाला तो तोटा झाला. त्यामुळे महायुतीची सत्तेची वळचण काहीशी ढिली झाली. हेच पाहून अजितदादांनी आता भूमिका बदलली नाहीये ना, पवारांविषयी ते जास्त सॉफ्ट होत चालले नाहीयेत ना, असा दाट संशय महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात फिरू लागलाय. महायुती बरोबरच राष्ट्रवादी congress ठेवून अजितदादा कदाचित निवडणूक लढवतील देखील. जेवढे आमदार निवडून आणता येतील तेवढे आणतील. महायुतीची सत्ता टिकली तर याच सत्तेच्या वळचणीला राहतील. पण जर पवार, ठाकरे आणि congress यांना सत्ता अनुकूल असेल तर अजितदादा आपल्या हातात असलेले आमदार घेऊन त्यांच्या सत्तेच्या वळचणीला निघून जातील, हा संशय अजितदादांच्या मुलाखतीतून ठळकपणे समोर आलेला दिसतोय. किंबहुना त्या वर्तुळात त्याबद्दल काही खात्री व्यक्त करण्यात येते. निवडणूक लढताना वजाबाकी, पण झाल्यावर मात्र बेरीज. इतकंच काय, पण महाविकास आघाडीकडून शरद पवारांची राष्ट्रवादी आणि महायुतीकडून अजितदादांची राष्ट्रवादी निवडणूक लढवतील आणि निवडणुका झाल्यानंतर आपापल्या आमदारांची बेरीज करून तिचा ट्रिपल डिजिट गाठून मुख्यमंत्री पदावर दावा ठोकतील, असाही दाट संशय सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात दिसतोय. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.